नमस्कार मित्रांनो, पेसाबद्दल सर पेसाचे सर्टिफिकेट कास्ट वैधता नाही आहे तर आम्हाला अनिवार्य अनिवार्य केलेलं आहे, म्हणजे एस टी कॅटेगरीसाठी. मग एस टी कॅटेगरीमध्ये नॉन पेसा आणि पेसा दोघी ठिकाणी वॅकन्सी आहेत. मग आम्ही काय करायचं? कारण की आज सकाळपासनं कमीत कमी इतके कॉल येऊन गेले मला, कमीत कमी साठ ते सत्तर कॉल एस टीचे कॉल होते, म्हणजे एस टीच्या विद्यार्थ्यांचे. तर त्या साठ सत्तरपैकी मला कमीत कमी अठ्ठावन्न ते सत्तावन्न जणांकडे ती व्हॅलिडिटीज नाही आहे, कास्ट व्हॅलिडिटी. आणि ती दोन तीन जण आहेत तर त्यांच्याकडे काहीतरी कारण असल्यामुळे ती कास्ट व्हॅलिडिटी त्यांनी काढून ठेवलेली आहे. पण नव्याण्णव ते सत्त्याण्णव पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे आणि पेसा संदर्भात कोणी बोलत नाही. सर कृपया करून तुम्ही सांगा. तर मी आज प्रिय मित्रांनो जेवढे पण ते कॉल आले आणि अजून काही तर आमच्या अकॅडमी आहेत तर त्या अकॅडमीमध्ये एस टी कॅटेगरीची मुलं खूप आहेत, मग तिथे बी इन्क्वायरी केली तर त्या मुलांकडे बी तोच प्रॉब्लेम आहे की सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, पण ते वैधतावाला नाही आहे, मग त्यासाठी कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे असं तिथं स्पष्ट मला. मग यासाठी तर प्रिय मित्रांनो घाबरू नका, तुम्हाला बाहेर काढणार नाही, या गोष्टीसाठी बाहेर काढूच शकत नाही. कारण की कास्ट सर्टिफिकेटला काढाय वैधता काढायला व्हॅलिडिटी काढायला ठोस पुरावा लागतो, ठोस कारण लागतं, असं डायरेक्ट भेटत नाही. म्हणून हे गव्हर्नमेंटला जॉब लागल्यानंतर मुदत देत असतात, कारण की बाकीचे जे कास्टवाले आहेत ते त्यांना व्हॅलिडिटी एस सी झालं, ओबीसीवाले त्यांना पण कास्ट व्हॅलिडिटी काढावं लागते. मग त्यांना त्यांना कुठं अनिवार्य केलेले आहे, तुम्हालाच का? तर प्रिय मित्रांनो घाबरू नका, तुम्हाला याच्याबद्दल शंभर टक्के सूट भेटेल, चान्स भेटेल, तुम्ही बाहेर रिजेक्ट होणार नाही. कारण की मला विद्यार्थ्यांचे कॉल येत आहेत, सर आम्ही रिजेक्ट होणार का, सर माझ्याकडे व्हॅलिडिटी नाही, सर माझ्याकडे व्हॅलिडिटी. तर सांगतो प्रिय मित्रांनो रिजेक्ट होणार नाही, कारण की अनिवार्य शब्द जरी वापरला असेल मग तसं जर विचार केला तर त्यांना विद्यार्थी शंभर पैकी पंच्याण्णव विद्यार्थी किंवा सत्य शहाण्णव विद्यार्थी बाद होतील, मग घेणार कोणाला आणि कोणाकडे ती व्हॅलिडिटी? आणि सर्वात मेन म्हणजे ती व्हॅलिडिटी कधी काढायची गरजच आली नाही. आज आपला विद्यार्थी जो वनरक्षक करतोय तो अठरा एकोणावीस वीस वर्षाचा विद्यार्थी, तो कुठून व्हॅलिडिटी काढून ठेवेल आज? म्हणून त्याबद्दल हा व्हिडिओ जेवढे बी तुमच्याकडे असतील पेसावाले लक्ष द्या, प्रत्येकाला शेअर करून दे दादा, तुम्ही प्रत्येक तुमच्या ग्रुपला शेअर करा आणि त्यांच्या डोक्यातली भीती काढा. कास्ट व्हॅलिडिटीमुळे तुम्हाला डायरेक्ट रिजेक्ट करणार नाही, हो रिजेक्ट करणार नाही, कारण की एवढे कमीत कमी एक लाख प्लस विद्यार्थी आहेत, प्रत्येकाकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे, कारण की काढलेली पण नाही. म्हणून हा एक डोक्यात काढून टाका, सर आम्हाला बाहेर काढून देतील का? बिलकुल होणार नाही. जर कालचा व्हिडिओ डॉक्युमेंटचा व्हिडिओ टाकला, तुम्ही जर बघणार तिथे कमीत कमी तीन चारशे कमेंट आहेत आणि तुम्हाला आत्ता पण इथे दिसतंय, मी कमेंटचे स्क्रीनशॉट काढून तुम्हाला दाखवतोय की विद्यार्थ्यांचे डाऊट काय डॉक्युमेंटबद्दल. सर्वात पहिले हे समजून घ्या दादांनो, कुठले कुठले डाऊट आणि कशा कशा पद्धतीने डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम येईल, कारण की याच्यावर अभ्यास करूनच सांगतोय की कुठे कुठे सूट भेटेल आणि कुठे कुठे सूट भेटणार नाही, हे व्यवस्थित हा व्हिडिओ पूर्ण बघा पेसावाल्यांनो. आणि अजून पेसाचा एक अजून एक मुद्दा लक्ष द्या. सर पेसाची सुनावणी तीस तारखेला आहे, आमचं काय कोणी बोलतच नाही पेसाबद्दल. तर प्रिय मित्रांनो, तुमचं पण यांच्याबरोबरच होईल. तुम्हाला काय डायरेक्ट यांना जॉईनिंग करून तुम्हाला तिथे स्पष्ट स्पष्ट बोललेलं आहे की पेसावाल्यांची फक्त नियुक्ती थांबवा आणि त्यांचा बाकीचे प्रोसिजर करा. तर कारण की तुमचे मार्क पण येत आहेत यांच्या लिस्टमध्ये पेसावाल्यांचे. तर मग आता आमचं काय, तर अजून एक सांगतो, कृषी सेवकचा एक विद्यार्थी, त्याचा दुपारी कॉल आला होता, लक्ष द्या. माझं काम आहे माझ्या प्रिय मित्रांपर्यंत पोहोचवणं, कारण की त्या एवढ्या आशेने व एवढ्या विश्वासाने माझ्यावर विश्वास ठेवतायत. तर ते पेसामध्ये त्यांनी स्पष्ट नोटीसमध्ये म्हटलं होतं म्हणे की सर पेसाचं नोटीसमध्ये म्हटलेलं आहे की पेसा सोडून बाकीच्या एक्झाम घेतल्या जातील. तर तो विद्यार्थी कॅन्डिडेट पेसाचा आहे, त्याचं पण हॉल तिकीट आलेलं आहे एक्झामचं, एक्झाम आहे त्याची रेग्युलर विद्यार्थ्यांबरोबर त्याचं बी हॉल तिकीट आलेलं आहे. मग तुम्ही जर ते नोटीसमध्ये म्हणता की पेसा वगळून एक प्रोसिजर चालू आहे, मग ह्या विद्यार्थ्यांचा पेपर कसा येतोय कृषी सेवकचा? लक्ष द्या, समजतंय का मला? एक लक्ष द्या पेसावाले विद्यार्थ्यांनो, तुम्ही अंदाज झोपेत राहू नका किंवा याच्यात की अरे आमचं काय नाही, आमचं निकाल कधी, तुमचं पण ग्राउंड होणार आहे, तुमचे बी जॉईनिंग होणारच आहे. मी माझ्या रेग्युलर विद्यार्थ्यांना बोलत होतो आणि तुम्हालाही सांगतोय, तुम्ही पण माझे फॉलोअर्स, तुम्ही पण आपल्या परिवारातले आहेत. पेसाचा लक्ष द्या, वेळ आली तर पेसाच्या सर्व प्रोसिजर करतील आणि फक्त नियुक्तीला थांबून ठेवतील, आणि नियुक्तीला बी थांबून ठेवतील म्हणजे काय दोन आणि चार वर्ष नाही, लगेच हा निकाल लावून आणि तुमच्या पण नियुक्ती देणार आहेत, कारण तुमचे पण मार्क येऊन गेलेले आहेत. लक्ष द्या. एक संभाव्य म्हणजे एक मी तुम्हाला कृषी सेवकचं मी एक एक्झाम्पल दिलं, ते लाईव्ह आहे, वाटलं तर लागलं तर तुम्हाला मी नंतर त्याचं आता स्क्रीनशॉट तर लावता येणार नाही. मला ते विद्यार्थ्याने आलेलं की कृषी सेवकचं तो पेसामध्ये आहे, नाशिक जिल्ह्यात फॉर्म भरला आहे, त्याने पेसामध्ये आहे तरी त्याचं हॉल तिकीट आलेलं आहे आणि त्याची एक्झाम पुण्याला पण आहे. मग मला असं वाटतंय की आपल्या वनरक्षकमध्ये सुद्धा यांचं ग्राउंड, पेसावाल्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड मेडिकल सर्व घेऊ शकतात. जरी ती तारीख जर तिकडे तीस तारीख असेल तर इकडची प्रोसिजर पूर्ण करू शकतात पेसावाल्यांची, आणि फक्त ते नंतर फायनल रिझल्टला फक्त थांबू शकतील की जेणेकरून नियुक्तीच्या वेळेस, पण या बाकीच्या प्रोसिजर होऊ शकतात. लक्ष द्या दादा, होऊ शकतात. म्हणून असं म्हणू नको दादा की सर आम्हाला सांगितलं तर नोटीसमध्ये पेसा वगळून पेसा वगळून आता आम्हाला अचानक डॉक्युमेंटला बोलवलं. तुम्ही पण रेडी राहा, तुमच्याकडे जेवढे बी डॉक्युमेंट असतील, जेवढे बी डॉक्युमेंट काढायचे असतील तर तुम्ही रेडी राहा पेसावाल्यांनो. कारण की हा तुम्हाला मी अजून लागल्यास तुम्हाला खोटं पटत असेल की राहुल सर फक्त कॅमेरा समोर बोलतायत, तर मी सोमवारी अकॅडमीला जाईल, कमीत कमी तिथे पेसा एस टी कॅटेगरीचे इतके कॅन्डिडेट तुम्हाला प्रत्येकाचं लिहून सांगतो आणि तिथे तुम्हाला प्रूफ करून देतो किती विद्यार्थ्यांकडे व्हॅलिडिटी आहे, लगेच तुम्हाला कळून जाईल. लागले सर घाबरू नका, ग्राउंडवर जाऊन तुम्हाला त्या विद्यार्थ्यांचा पण व्हिडिओ टाकेल मी टेस्टचा की कशा पद्धतीने पोरा किती विद्यार्थ्यांकडे ती व्हॅलिडिटी आहे. मग आता आपल्या रेग्युलर <coughs> रेग्युलर विद्यार्थ्यांकडे या. तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, रेग्युलर विद्यार्थी, आता मला मेसेज बघा काय काय मेसेज येत आहेत रेग्युलर विद्यार्थ्यांचे. आता प्रत्येकाने हे पाहिलं बरं का, लक्ष द्या, <coughs> प्रत्येकाने हे पाहिलेलं आहे कशा पद्धतीने वॅकन्सी आहेत. तर प्रिय मित्रांनो, ठाण्याला ऐंशी हजार विद्यार्थी आहेत, नागपूरला एकोणसाठ विद्यार्थी आहेत, एकोणसाठ हजार आहेत आणि कोल्हापूरला चौवेचाळीस. आणि बाकीचे जेवढे बी तुम्ही बघणार, लक्ष द्या प्रिय मित्रांनो, बाकीचे जेवढे बी तुम्ही बघणार तर त्याच्यात स्पष्ट आणि स्पष्ट दिसतंय. इकडे लक्ष द्या, लक्ष द्या प्रिय मित्रांनो, इथे स्पष्ट दिसतंय यवतमाळ, लक्ष द्या, लक्ष द्या प्रिय मित्रांनो, यवतमाळ. त्याच्यानंतर इकडे बघा, मी तुम्हाला सर्व सर्व दाखवतो एकदम व्यवस्थित. सर्वात पहिले चंद्रपूरला पंधरा हजार आहे, नाशिकला पंधरा हजार नऊशे सत्तर म्हणजे जेमतेम सोळा हजार, इथं आहेत अकरा हजार यवतमाळला, चंद्रपूर आहेत सॉरी हा, संभाजीनगरला दहा हजार अकरा हजार पकडून चला, इथं पण दहा हजार अकरा हजार, म्हणजे बाकीची जी रेंज आहे दहा अकरा हजार दहा अकरा हजार आहेत फक्त. मग यांचं अमरावतीवाल्यांचं तर येऊन गेलं, अमरावतीवाल्यांचं चार हजार पाचशे म्हणजे साडेचार हजार विद्यार्थी आहेत अमरावतीवाल्यांचं, यांचं येऊन गेलेलं आहे. मग मग या विद्यार्थ्यांच्या कमेंट इकडे लक्ष द्या, कमेंट भरपूर आहेत, तुम्हाला सांगणारच. आता हा विद्यार्थी म्हणतो बारावीचा दाखला नाही सर, माझं ग्रॅज्युएशन होऊन चार वर्ष झाले तर डिग्री चालेल का? त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे जन्माचा पुरावासाठी जर तुमच्याकडे दा बारावीचा दाखला नसेल, दहावीचा, तुम्ही ग्रॅज्युएशन नंतरचा दाखला द्या ना, त्यांना एल सी द्या, ते चालणार आहे. सर माझा फॉर्म आता बघा किती जणांच्या चुक्या, मग लक्ष द्या प्रिय मित्रांनो, किती जणांनी चुक्या करून ठेवल्या ते बी लक्ष द्या, कमेंटमध्ये प्रत्येकाने टाकलेले आहे. आता बघा सर माझ्या फॉर्ममध्ये नेट कॅफेवाल्याने चुकीने part time graduate employee option click करून दिलेला आहे. मग आता लक्ष द्या तुम्ही प्रिय मित्रांनो, एक सांगा सर्वात पहिले अजून एक सांगतो तुम्हाला, डाऊट क्लिअर करतो. अरे तुम्ही फॉर्म भरलेले आहेत, फॉर्म भरताना तुम्ही डायरेक्ट कॅफेवाल्याच्या भरोश्यावर फॉर्म भरलाय, राईट? आणि इतक्या जणांनी आता डॉक्युमेंट चेकिंगला सत्य पचणार नाही, डॉक्युमेंट चेकिंगला इतके विद्यार्थी उडणार आहेत, खूप विद्यार्थी उडणार आहेत डॉक्युमेंट चेकिंगमध्ये, आणि त्यांनी चोपन्न प्लस घेत आहेत, एवढे वॅकन्सी आहे, एवढे विद्यार्थी आहेत, ते ते कारण शोधतीलच. आता बघा काय काय, आता मी मला जे कॉल आलेले आहेत जेवढे विचारले त्यांचं कारण बघा, तुम्हाला तुमचेच आहेत. व सर फॉर्मची प्रिंट सापडत नाही, सर हॉल तिकीट सापडत नाही, सर माझा मेल मोबाईल सॉफ्टवेअर मारला मेल नाही, हे नाही, सर मला रिजेक्ट करतील का? आता लक्ष द्या, हे कारण आता तुम्ही तो हॉल तिकीट सांभाळणं तुमचं काम होतं, फॉर्म भरलेली प्रिंट सांभाळणं तुमचं काम होतं, ठीक आहे, हे नाही झालं. मग याच्याने निगेटिव्हच्या घाबरू नको, घाबरू नको दादा, हे खूप मेजर प्रॉब्लेम नाही हा. जर तुम्ही तिथं समिती बसलेली असेल डॉक्युमेंट चेकिंगला, तिथं विनंती करू शकतात, सर आमचा फॉर्मचा असं असं झालेला आहे, कृपया करून आम्ही तुम्ही उपलब्ध करून द्या. जर त्यांनी तुम्हाला उपलब्ध करून दिला, तिथं त्यांच्याकडे आहे डाटा सर्व आहे त्यांच्याकडे, जर त्यांनी तुम्हाला उपलब्ध करून दिला तर विनंती करून ते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. पण लक्ष द्या, विनंती करावं त्यांच्या मनावर आहे काय कसं होईल, पण जेणेकरून ते पण कोऑपरेटिव्ह करतीलच. जरी एवढे विद्यार्थी असं काही नाही डायरेक्ट त्यांनाही माहिती आहे, ते बी बेस्ट डायरेक्ट कोणावर अन्याय करत नाही, पण मेजर प्रॉब्लेम असेल तर ते तुम्हाला शंभर टक्के बाहेर काढलं जाईल. अजून एक मुद्दा लक्ष द्या, व्हिडिओ जरा मोठा होईल, लक्ष द्या, पण व्हिडिओ मोठा होईल, पण हे कारण समजून घ्या विद्यार्थ्यांचे. अजून एक, सर मी ओपनला मी एका ठिकाणी फॉर्म भरला, तिथं ओपनमध्ये फॉर्म भरला, ओपनच्या जागाच नाही. सर मी ओबीसीमध्ये फॉर्म भरला, तिथं ओबीसीच्या जागाच नाही. सर मी पेसामध्ये, आता लक्ष द्या, ओपन ओबीसीच्या जागा नाही तर तुम्ही फॉर्म भरला कसा, तुमच्या कोणत्या पद्धतीने ऍक्सेप्ट करणार, बरोबर आहे की नाही? एक म्हणतायत, लक्ष द्या आता कारण बघा, तर तुमचा अशा पद्धतीने शंभर टक्के रिजेक्ट होईल. एक म्हणताय सर मी ह्या जिल्ह्याची त्या जिल्ह्यात भरला आणि मा कॅपेवाल्याने तिथं पेसामध्ये फॉर्म टाकून दिला, मी पेसातली नाही आहे, असं तो तिथं ते कारण थोडं चालेल का? मग उद्या उठून कोणी बी महाराष्ट्रात म्हणेल सर चुकून झाला माझ्याकडनं, कॅपेवाल्याने मला नाशिकला फॉर्म भरायचा होता पण माझा न नगरला किंवा कोल्हापूरला भरला गेला, कृपया करून ते मिस्टेक सॉल्व्ह करून घ्या बरं. असं नाही चालणार ना, असं अजिबात चालणार नाही. तुम्ही तेवढी काळजी घ्यायची ना, कुठं फॉर्म भरतायत, पेसाच्या वॅकन्सी नॉन पेसा तिथे स्पष्ट होतं ना, बरोबर की नाही? सर्वात पहिले इथं असे विद्यार्थी पोलीस भरतीचे होते की त्यांना माहीतच नव्हतं, कॅपेच्या भरोशावरतीच फॉर्म भरता. इथून पुढे माझं प्रिय मित्रांनो लक्ष द्या, मी तर वेळेवर माहिती देणारच तुम्हाला, मी वेळोवेळी माहिती देणार, कुठलीही भरती असेल तर वेळोवेळी माहिती ग्राउंड लेवल जाऊन किंवा इथं बोलून, तर स्वतः बसायचं आणि चेक करायचं, हा दादा तू हे क्लिक केलं का, याचं कारण काय, दादा त्याचं कारण काय, कारण कॅफेवालाच होतो त्याचं काम करणार आहे फास्ट, तो फक्त विचारेल काय कुठलं, हा कुठं फॉर्म भरायचं, काही नाही तर असं बी महारथीने काम केलेलं आहे, पोस्ट होती कुठली आणि कुठलीच क्लिक केली म्हणजे काय कसे क्लिक केले त्यांनाच माहिती आहे, आणि अशा पद्धतीने रिजेक्ट होतीलच. मग ते तुम्ही सर, मग सर कुठल्या चुकांना माफ होईल, आता लक्ष द्या, हा सर कुठल्या चुकांना माफ होईल, चुकांना माफ होणार आहे ते स्पेलिंग मिस्टेक. आता लक्ष द्या, काहींचं काय आहे स्पेलिंग मिस्टेक आहेत नावामध्ये, आता ती नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक, बोर्ड सर्टिफिकेट म्हणा, याच्यावरती दाखल्यावरती असं थोडंफार सर्टिफिकेट होती, नावांची स्पेलिंग मिस्टेक आहे नावामध्ये, की आईच्या नावामध्ये, वडिलांच्या मध्ये, आडनावामध्ये मिस्टेक, अशा ठिकाणी तुम्ही ॲपडेट करून ती मिस्टेकला तिला काही टेन्शन नाही, तुम्ही ते अपडेट करून देऊ शकतात. लक्ष द्या मी काय म्हणतोय दादांनो, कळतंय? या ठिकाणी तुम्ही करू शकतात. मग त्यात ना त्यात अजून विद्यार्थ्यांनो कृपया करून तुम्ही मला कॉल करताना कट ऑफ बद्दल नका विचारू, कट ऑफ बद्दल हजारो व्हिडिओ यूट्यूबला पडलेले आहेत, तुम्ही अंदाज काढण्याचा प्रयत्न करू नका. मला कॉल करून विचारतात की सर कट ऑफ किती लागेल, दादांनो सांगेल ना, अरे मी यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले आहेत सर्व, हजारो व्हिडिओ आहेत तिथे कट ऑफचा, तिथे तो अंदाज आता घेऊ नको. आता सिच्युएशन कशी आहे, प्रत्येक विद्यार्थी टेन्शनमध्ये डॉक्युमेंटच्या, इतक्या जणांचे डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम आहेत. जर तुम्हाला जेव्हा डॉक्युमेंट चेकिंग नंतर जेव्हा लिस्ट पडेल ना तेव्हा कळेल तुम्हाला अरे काय होतं काय झालं. जरी एवढे पोरं घेतले, पोरं गायब कुठे गेले, तर डॉक्युमेंटच्या खूप मोठ्या प्रॉब्लेम आहेत विद्यार्थ्यांचे. आणि का डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम आहेत, कारण की आजपर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट चेकिंग करायची वेळच आली नाही. एकमेव वनभरती वनरक्षक भरती असे की त्यांनी पहिल्याच वेळेस डॉक्युमेंट चेकिंग करतायत, तेव्हा आता विद्यार्थी जागे होत आहेत, अरे हा हे डॉक्युमेंट लागेल ते डॉक्युमेंट. आता डोमोसाईल किंवा नॅशनॅलिटी त्यांनी ऑप्शन दिले ना, डोमोसाईल नॅशनॅलिटी दोघी चालतील, हो चालतील, त्याच्यापैकी एक तर राहिलं तरी चालेलच. मग लक्ष द्या, नावांमध्ये या मिस्टेक होते. तुम्हाला जर सांगायचं म्हटलं ना विद्या मित्रांनो, बघा विद्यार्थ्यांचे मेसेज दाखवतो मी तुम्हाला, विद्यार्थ्यांचे मेसेज तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने कशा पद्धतीने चुक्या करून ठेवल्या आहेत माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनी, ते तुम्हाला समजेल. बघा तुम्हाला दाखवतो मी, माझ्या प्रिय विद्यार्थ्यांच्या चुक्या माझ्या प्रिय विद्यार्थ्यांच्या चुक्या कशा आहेत हे मी तुम्हाला इथे समजून सांगतो. मग लक्ष द्या सर, या पद्धतीने अजून ते आलेले नाही, तुम्हाला दाखवतो, मॅसेज दाखवले असते मी विद्यार्थ्यांचे, ते दिसत नाहीये. तर कशा पद्धतीने काय चुक्या करून ठेवलेल्या आहेत ते तुम्ही तुम्हाला दाखवले असतं दादांनो, कारण की माझ्या प्रिय मित्रांनी खूप चुक्या करून ठेवलेल्या आहेत डॉक्युमेंटमध्ये. हे तुम्हाला आता मी दाखवतो याच्या पद्धतीने. सर ग्राउंड रँकनुसार बोलण्यात या असं भरपूर काही अशा आहेत, भरपूर तुम्ही कमेंट पण बघितलेल्या आहेत. तर मी सांगतो कृपया करून निगेटिव्ह विचार करू नका. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ह्या डॉक्युमेंटच्या टेन्शनमुळे लक्ष द्या, हे यूट्यूब आहे, हे माध्यम आहे, याच्यामुळे तर माहीत तरी होत आहे. लक्ष द्या, याच्यामुळे माहीत तरी होतंय कुठलं डॉक्युमेंट लागणार आहे. जर हे माध्यम नसतं ना तर विद्यार्थ्यांना तुम्हाला कसं माहीत पडलं असतं की कुठलं सर्टिफिकेट लागणार आहे, फिटनेस सर्टिफिकेट कसं लागणार आहे काय. आता फिटनेस सर्टिफिकेटबद्दल पण प्रश्न आहेत मित्रांनो. फिटनेस सर्टिफिकेट तुमची तारीख जेव्हा जाहीर होईल ना त्याच्या आधी तुम्ही चार पाच दिवस आधी काढून घ्या ना फिटनेस सर्टिफिकेट, आणि तेव्हा द्या तुम्ही. तुम्हाला बोललो ना फिटनेस सर्टिफिकेटबद्दल, काल पण एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. फिटनेस सर्टिफिकेट तुम्ही जिथं तालुक्याच्या ठिकाणी तिथलं चालेल, फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलचंच चालेल किंवा जिल्ह्याच्या लेवलचं तिथं तिथे पण चालेल, म्हणून ते पण तुम्ही डोक्यात काढून टाका. विथ अशा भरपूर काही कारण आहेत, भरपूर विद्यार्थ्यांचे मॅसेज कॉल आले आहेत. हा व्हिडिओ माझा खास पेसावाल्यांसाठी होता किंवा एस टी कॅन्डिडेटवाल्या. मित्रांनो तुम्हाला या त्या व्हॅलिडिटी कारणास्तव तुम्हाला रिजेक्ट करणार नाही, तुम्ही बिंदास राहा, टेन्शन घेऊन नका, प्रॅक्टिस करा. आणि ज्यांचं बी डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम आहेत, ज्यांचा फॉर्म सापडत नाही, हॉल तिकीट सापडत नाही किंवा मोबाईल रिजेक्ट हे झालेले, हे तुम्हाला आता फक्त एक फक्त आहे त्या समितीपुढे विनंती करणे आणि असे असे त्यांना सांगणे. त्यांनी सांगितलं यस तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतो किंवा तुम्हाला बाजूला किंवा त्यांना काही बाजूला घेऊन बाजूला काढून किंवा तुम्हाला नंतर त्या साईटवरून उपलब्ध करून देऊ शकतात ते. पण हे आता तुम्ही आता तुमच्या हातात नाही, पण तुम्ही आता त्या टेन्शनमुळे ग्राउंड जर बंद करत असणार तर अजून लॉस आहे, कारण की ग्राउंड इतकं मोठं रिस्क आहे. ग्राउंडला एक मायक्रोसेकंद दहा मार्क खाऊन जाणार आहे, एक मायक्रोसेकंद दहा मार्क खाऊन जाणार आहे. सतरा मिनिटाचा टाईम आहे, सतरा मिनिट आणि एक मायक्रोसेकंद वरती झाला तर तुमचा डायरेक्ट दहा मार्काची कटिंग होणार आहे. म्हणून कृपया करून आता आता थोडे दिवस राहिलेले आहेत, जेवढं फास्ट आणि जेवढं बेस्ट ताकद लावते रनिंगला तेवढी लावायची आहे. कारण की जेव्हा मी जेव्हा निगेटिव्ह वातावरण होतं, जेव्हा कुठलाच शांतता सगळा म्हणजे तेव्हा काळात कोणीच व्हिडिओ बनवत नव्हतं, त्या काळात मी एकटा सांगत होतो की मित्रांनो पळा रे, पळत राहा रे, मित्रांनो पळत राहा रे, मित्रांनो पळत राहा, रिझ निकाल लागणारच आणि होणारच, सर्व गोष्टी होणारच. हे मी कंटिन्यू बोलत होतो. का बोलत होतो का मला माहिती आहे आपण त्या गोष्टी प्रामाणिकपणे करत आहे धावपळ तर ती शंभर टक्के रिझल्ट भेटणारच आहे. आणि रिझल्ट भेटतोय. तुम्ही बघा मा सर्वात जास्त तुम्ही कुठल्याही वनरक्षकचं यूट्यूब चॅनल ओपन करा, दुसरं तिथे व्ह्यूज बघा आणि आपले व्ह्यूज बघा. का? कारण त्यांना माहिती आहे हा माणूस आपल्याला पहिल्यापासून साथ देतोय, प्रत्येक विद्यार्थी व्हिडिओ वॉच करतोय. म्हणून मी सांगतोय, मी ज्या वेळेस बोलत होतो निगेटिव्ह सांगतो, पॉझिटिव्ह करतो, ग्राउंड होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी मला फॉलो केलेले आज विद्यार्थी ते स्वतः बोलतायत, सर एकमेव तुमचा जेव्हा व्हिडिओ पडायचा म्हणे तर निगेटिव्ह होऊन गेलो तर लगेच रनिंगला लागून लगेच रनिंग चालू करून द्यायचो म्हणे आम्ही.
लगेच रनिंग चालू करून आणि आम्ही ग्राउंडला जात होतो म्हणे. म्हणून आज इतकं खूप खूप thank you म्हणे की जेणेकरून ज्या काळात असं वाटत होतं की भरती सम संपली, पण तुम्ही त्या काळात सांगत होते मित्रा भरती होईल, ग्राउंड चालू ठेव, ग्राउंड चालू ठेव, ग्राउंड चालू ठेव, कंटिन्यू तुम्ही आम्हाला फोर्स करत होते आणि भरपूर जणांनी फॉलो केलेले मला. म्हणून तुम्हाला येणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये समजेल की आर एस अकॅडमीवर किती विद्यार्थी किती सिलेक्शन होतात आणि किती विद्यार्थी तुम्हाला त्यांचे मॅसेज पण ते मला जेव्हा मॅसेज करतील, त्यांच्या भावना व्यक्त करतील, ते पण तुम्हाला शेअर करेल. म्हणून अजून मी सांगतोय, अजून बी कमीत कमी काही यांना पंधरा पंधरा वीस वीस दिवस म्हणजे एक एक महिना वेळ आहे, समजा वीस पंचवीस दिवसाचा वेळ आहे, हे वीस पंचवीस दिवस खूप काही बदलू शकतात, कृपया करून सांगतो. पूर्ण डॉक्युमेंटचं डोक्यात तू काढून टाक दादा. जे गोष्ट आता समज जर हॉल तिकीट सापडत नाही, हे सापडतच नाही तर त्याचा डोक्यात निगेटिव्ह विचार करून काय करणार? जर बाय चान्स समज तू निगेटिव्ह विचार करून तुझं ग्राउंड बंद करून दिलं, प्रॅक्टिस बंद करून दिली आणि तिथं वेळेवर त्यांनी सांगितलं ठीक आहे यार हॉल तिकीट नाही सापडत तर आम्ही देतो तुम्हाला अवेलेबल करून, ठीक आहे यार तुमचा फॉर्म सापडत नाही तर आम्ही अवेलेबल करून देतो, काय अडचण नाही. टी सी एस कंपनीला सांगून किंवा यांचं द्या बाबा फॉर्मची प्रिंट, मग तेव्हा काय म्हणणार, अरे यार प्रॅक्टिस तर केली गेली पाहिजे होती. म्हणून जो बी माझा फॉलोअर्स असेल त्यांनी ग्राउंड जोरात केलंच पाहिजे. आणि अजून एक विनंती, सर्वात पहिले I am P विनंती, नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड असेल लक्ष द्या, मला सोलापूर, सांगली, सातारा, नांदेड अशा पूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांचे मॅसेज येत आहेत, सर आमचं नाशिकमध्ये ग्राउंड आहे, नाशिकचं डॉक्युमेंट जेव्हा येईल तेव्हा ते विद्यार्थी नाशिकमध्ये येणार आहेत. लक्ष द्या प्रिय मित्रांनो, नाशिकमध्ये येणार आहे तर त्या विद्यार्थ्यांना आपण एक ग्रुप बनवतो टेलिग्राम ग्रुपला, फक्त वनरक्षक नाशिक वनरक्षक म्हणून टेलिग्रामला ग्रुप बनवतोय, ती लिंक मी खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, फक्त नाशिकमध्ये ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांनी तो ग्रुप जॉईन करा. आणि म्हणजे जेव्हा ते विद्यार्थी येतील ना, त्यांना माझ्या नाशिकमध्ये येतील ना, त्या विद्यार्थ्यांना मी हेल्प करेल, मदत करेल की जेणेकरून मित्रांनो ग्राउंड ह्या जागेवर ह्या जागेवर डॉक्युमेंट चेकिंग होते, तुम्ही असं किंवा मी त्यांना मदत करून त्यांना तिथे सो किंवा ते बाहेरचे विद्यार्थी येणार आहेत त्यांची राहायची सोय होणार नाही, कारण की वेगळ्या सिटीमध्ये गेल्यावरती ओळख नसते कशा पद्धतीने काय, तर त्यांच्या ती बी नियोजन करण्याचा प्रयत्न करेल की जेणेकरून माझे जे प्रिय मित्र विद्यार्थी येतील एक एक दिवस थांबतील, दोन दिवस थांबतील डॉक्युमेंट चेकिंगला किंवा ग्राउंडच्या वेळेस एक दोन दिवस थांबतील, त्यांना गैरसोय होणार नाही, त्यासाठी मी मदत करेल. म्हणून मलाही कळलं पाहिजे की किती जण येणार आहेत म्हणून. किंवा टेलिग्रामला वनरक्षक नाशिक वनरक्षक म्हणून नाव सर्च करा, मराठीत टाकलेले आणि पुढे आर एस अकॅडमी नाव टाकलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांनी तो ग्रुप जॉईन करा जेणेकरून मलाही कळेल. किंवा काहींना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली जा, ले तिथे लिंक राहील त्या ग्रुपची, ती तुम्ही जॉईन करून घ्या मित्रांनो. आणि आपण तिथं वेळोवेळी चर्चा करू की जेणेकरून नाशिकचं जेव्हा येईल त्यावेळेस तुम्हाला नक्की मदत करेल मी, घाबरू नका. जेव्हा नाशिकमध्ये आले तुम्हाला मी तिथलं ग्राउंडपर्यंत पण सांगेल किती अंतर आहे, काय आहे, कसं आहे, ते नियोजन मी करेल. आणि बाकीचे बी तुम्ही बाकीच्या जिल्ह्यावाल्यांना रिक्वेस्ट करा की जेणेकरून आमची सोय करा म्हणा, आम्हाला त्या जिल्ह्याला माहिती नाही तिथलं काही गोष्ट. मी ठाण्याचं तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो, ठाण्याचे जे मित्र आहेत आमचे ते नक्की सहकार्य करतील, ठाण्याबद्दल मी सहकार्य करेल मी ठाण्याचे ग्राउंड जिथे होणार आहे तिथे आजूबाजूला तुमचं राहण्याची सोय किंवा तिथे तुमची काय सोय करण्याची प्रयत्न नक्की करणार, तिथे मी मदत करेन. नाशिक ठाणं, कारण मला माहिती आहे तिथला मित्र चांगला आहे, बाकी जिल्ह्यांचं माहिती नाही. तुम्ही बाकी जिल्ह्यांचं तिथं यूट्यूबचे चॅनल बघतात, त्यांना म्हणा तुम्ही व्हिडिओ टाकतात, तर आता तुम्ही एक काम करा दादांनो, आम्हाला तेवढं फक्त एक दिवस दोन दिवस येणार, तेवढी आमची राहायची सोय करा, तर आम्ही खर्च करू आमचा, फक्त तुम्ही तुमचं मार्गदर्शन तिथे असू द्या. म्हणून काही डाऊट असतील तर अजून कमेंट बॉक्समध्ये टाका, नक्की तुमचे डाऊट सॉल्व्ह करेल. मित्रांनो घाबरू नका, मी जेवढी माहिती घेतो दिवसभर जेवढे कॉल येतात ते माझ्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि सत्य तू सत्य पोहोचवतो, काही कुठलाही करत नाही वेडापणा किंवा बोलतो काय मी सांगतो काय, जे सत्य असतं तेच राहतं. डॉक्युमेंटबद्दल अजिबात डोक्यात विचार करायचं नाही, जी गोष्ट नाही ती नाही, आता निगेटिव्ह होऊन चालणार नाही. पुढची गोष्ट आहे ती पुढचं आहे, जे आता तो हातात नाही त्या गोष्टीबद्दल विचार करून फायदा नाही. म्हणून कोणीच ग्राउंडला दांडी मारायची नाही. आणि पेसावाल्यांनो तुमचं ग्राउंड यांच्याबरोबर बी होऊ शकतं, यांच्याबरोबर डॉक्युमेंट चेकिंग होऊ शकतं, म्हणून तुम्ही अंधारात बसू नका, अरे काय आमचं सर अचानक का, कारण की कृषी सेवकवाल्याचं हॉल तिकीट बी पेपर बी आलेला आहे, म्हणून तुमचं बी यांच्याबरोबर डॉक्युमेंट चेकिंग ग्राउंड बिऊन सर्व होऊ शकतंय. म्हणून पेसावाल्यांनो जेवढं पण तुमचा हा जेवढे ग्रुप असतील प्रत्येकाने एक काम करा, या आत्ताची परिस्थिती अशी आहे, प्रत्येकजण कन्फ्युजनमध्ये, भरपूर जण टेन्शनमध्ये, प्रत्येकाने आपला हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपला शेअर करून द्या, जेणेकरून एखादा गरीब विद्यार्थी एकदम ग्रामीण भागातला त्याच्याबाबत पोहोचत नाही माहिती, ती माहिती तरी पोहोचून जाईल, अरे हा असं असं चालू आहे सध्या मार्केटमध्ये. तेवढं कृपया करून तुम्ही काम करा, निस्वार्थीपणे करा. स्टेटस ठेवला तरी काही नाही, असं भरपूर स्टेटस ठेवतो आपण एखाद्या गाण्यांचे हे ते हे ते गोष्टींचे, पण त्याच्याने काय कुठे फायदा नाही, किंवा एखाद्या कॉमेडी रीलचे. पण आता जी जी गोष्ट आहे ही स्टेटस ठेवा, कारण की ग्रामीण भागातला पेसाचा विद्यार्थी, एस टीचा विद्यार्थी किंवा एखाद्याकडे डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल तो डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, जेणेकरून तो आपला व्हिडिओ पाहून आणि ते डॉक्युमेंट व्यवस्थित करून घेईल. नावाच्या स्पेलिंगबद्दल घाबरायचं नाही. मी बघेल किती जण मला सहकार्य करतात, कारण की तुमचं बी सहकार्य खूप गरजेचं आहे. तुम्ही जेवढी ताकद देतायत ना तेवढी मी तुम्हाला ताकद नाही तुम्हाला रिप्लाय देतोय, तुम्हाला तेवढ्या ताकदीने व्हिडिओ पाठवून तेवढ्या माहिती आणि ॲक्च्युअल डाटा पोहोचवण्याचं काम करतोय. मित्रांनो ज्याला व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी बळजबरी नाही यार, व्ह्यूजसाठी व्ह्यूजसाठी नाही, तुला वाटेल तरच कर. आणि निगेटिव्ह कमेंटवाल्याकडे लक्ष देऊ नका, कारण की निगेटिव्ह कमेंट करणारे लक्ष द्या, निगेटिव्ह कमेंट करणारे नव्याण्णव टक्के हे असे असतात, ते पाचच्या रेंजमध्ये नसतात, ते सिलेक्शनच्या रेंजमध्ये नसतात, कारण की त्यांचं काम असं असतं की जे योग्य दिशेने चालू आहे त्यांचा मार्ग बिघडवण्याचा. म्हणून तुम्हाला काही व्हिडिओच्या खाली कमेंट निगेटिव्ह आले बी येतील, मग त्यांच्याकडे इग्नोर करा, कारण की ते मुद्दाम काम करतायत की एखादा विद्यार्थ्याचा डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आहे, त्याला सांग तुझं होणारच नाही भाऊ, तुझं होणारच नाही, तुझं होणारच नाही, म्हणजे तो जो बिचारा प्रॅक्टिस करणं बंद करून देईल आणि तिथे जेव्हा फायनलला जाईल तेव्हा डॉक्युमेंट चेकिंग केलं हा चालून जाईल, काय प्रॉब्लेम नाही, तेव्हा मग त्याचा कार्यक्रम वाजेल. तर म्हणून या निगेटिव्ह कमेंटवाल्यांकडे लक्ष देऊ नका, त्यांचं कामच आहे त्यांना क निगेटिव्ह करणं, आणि कुठलाही त्यांच्याकडे फक्त कृपया करून लक्ष देऊ नका मित्रांनो. आणि निगेटिव्ह कमेंट करणारा पास होण्याची त्याची खूप कमी शक्यता असते, तो फक्त इकडून तिकडून काड्या करणे किंवा आपल्या भाषेत असा तो वेडापणा करत असतो. म्हणून काही काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका, मी आहे भक्कम, जेवढी वेळोवेळी अपडेट राहील. आणि ग्राउंडच्या बाबतीत पण अजून सांगतो, लक्ष द्या. ग्राउंडच्या बाबतीत अजिबात कोणाचं ऐकू नका. ऐंशी पैकी ऐंशी आहे मग माझं आउट ऑफ, माझी एकशे सत्तर, माझी एकशे बहात्तर, एकशे ऐंशी टोटल होते. तुम्हाला सांगतो जेव्हा फायनल होईल ना तेव्हा कळेल. हे आत्ता तो पण एक कार्यक्रम चालू आहे, सर ऐंशी पैकी ऐंशी आमच्याकडे पळणार आहेत आणि ऐंशी पैकी. भाऊ थांब दादा, थोडं थांब. जेव्हा मार्केट जेव्हा ॲक्च्युअल ग्राउंडवरती पळतो ना तेव्हा कळतं. इथले टायमिंग आणि तो टायमिंगमध्ये फार फरक पडणार आहे. तिथली सिच्युएशन इथली सिच्युएशनमध्ये खूप फरक पडणार आहे. जागा चेंज सर्व गोष्टी. म्हणून आता ऐंशी पैकी ऐंशी त्याचा येतंय म्हणजे माझा संबंध संपला हे बिलकुल नको. जोपर्यंत तुला फायनल शेवटच्या क्षणापर्यंत तुझी ताकद लावणारच आहे आणि तू हिंमत हारणार नाही. कुठल्याच गोष्टीला घाबरू नको. शंभर टक्के आता इथंपर्यंत आला ना अजिबात कोणाकडे अजिबात लक्ष देऊ नको. एकशे ऐंशी टोटल जाईल, एकशे प नव्वद टोटल जाईल आणि आउट ऑफ टोटल जाईल, हे अजिबात अजिबात डोक्यात आणू नको. आता तुझ्याकडे फक्त एक आहे, ग्राउंड करणं, प्रॅक्टिस करणं, याच्या पलीकडे दुसरं काही राहिलेलं नाही मित्रांनो. म्हणून काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका. अजून अपडेट देईल, जेवढी माझ्या पोहोचली तेवढं माझ्या फॉलोअर्सपर्यंत पोहोचेल मित्रांनो. जय हिंद.